आपली माणसं प्रेमाची समूह व कलांगण समूहाच्या वतीने जगजीवन महाराज यांना भीष्म पितामह पुरस्काराने आज हॉटेल अतिथी नांदेड येथे सन्मानित करण्यात आले. तसेच नांदेडचे प्रसिद्ध उद्योजक अनिल शेटकार यांनी या समूहाचे सदस्यपद आज स्वीकारले. यावेळी ॲडव्होकेट पिंपरखेडे, रमेश मेघदे, विजय डुमने, संतोष पाळेकर, माधवराव पटणे, प्राध्यापक उदगिरे सर, रमेश मिरजकर, रमाकांत गंदीवार, समाज कल्याण अधिकारी बापू दासरी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपली माणसं प्रेमाची या ग्रुपचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे हॉटेल अतिथी, या प्रसंगी काय?
आपली माणसं प्रेमाची या ग्रुपमध्ये व कलांगण ग्रुप अशा दोन ग्रुपच्या माध्यमातून आज या छोटेखानी कार्यक्रमामध्ये हॉटेल अतिथीमध्ये या ठिकाणी प्राध्यापक उदगिरे, नंदकुमार दुधेवार, ॲडव्होकेट व गजानन पिंपरखेडे, मेघदे साहेब, मिरजकर आणि एकलारे साहेब, बापू दासरी, सर्व इथं सगळ्यांचेच नावं घेणं अशक्य आहे. म्हणून पटणे साहेब आणि जगजीवन सिंगजी महाराज, ज्या महाराजांचं आज इथं फार मोठं त्यांना एक पुरस्कार देऊन भीष्म पितामह भीष्म म्हणजे ज्यांनी की पितामह म्हणजे मुलांना सावरणारे, आपल्या सगळ्या मुलांना एकत्र करणारे, आपल्या सर्व मुलांना सांभाळणारे, मग ते कोणत्याही जातीचा पंथीचा न पाहता त्यांना एकत्र करणे ही फार महत्त्वाची कला त्यांच्या गुणी अवलंबून आहे. म्हणून त्यांना आमच्या या ग्रुपच्या माध्यमातून इथं पि पितामह भीष्म ही पदवी व हे सन्मानपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांचं मित्रपरिवाराच्या तर्फे इथं स्वागत करण्यात येत आहे आणि शुभेच्छा, धन्यवाद.
प्रेमाची ग्रुपकडून आज भीष पितामह ही उपाधी आमचे मित्र व आमचे रिसालदारजी हे प्रेमळ व्यक्तिमत्व व सर्वांना सोबत घेऊन चालणारे असे हे व्यक्तिमत्व यांना आम्ही पितामह ही पदवी आज उपाधी देत आहोत आणि यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. या कार्यक्रमामध्ये सर्व सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल आमचे ॲडव्होकेट पिंपरखेडे साहेब, श्री रमेश मेघदे साहेब, विजय डुमनेजी, संतोष पाळेकरजी, श्री माधवरावजी पटणे, प्राध्यापक उदगिरे सर, श्री रमेश मिरजकर, श्री रमाकांतजी गंधेवार आणि बाकी बा बापू दासरी, समाज कल्याण अधिकारी बापू दासरी या सर्वांचे मी आभार मानतो. आणि हे सगळे आल्यामुळं आजचा कार्यक्रम चार कार्यक्रमाला चार चांद लागलेच हे आम्ही कबूल करतो. धन्यवाद.